मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी गर्जे यांनी राहत्या घरात गळफास लावून वरळीमध्ये आत्महत्या केली. या प्रकरणानंतर अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहेत. या संदर्भात अनेक आरोपही होत आहेत. याच विषयाच्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत Karuna Munde आहेत. काय सांगाल, हे संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत कुटुंबीय आणि नातेवाईकांकडून आरोप केले जात आहेत, ही आत्महत्या नसून हत्या असल्याचाही आरोप होतोय.
आज Maharashtra मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचे जे विवाहित महिला आहे त्यांच्या शारीरिक छळ आणि मानसिक छळ आणि जे आर्थिक छळ पण सुरू आहे. आणि हे बघताना आज एक इतकी शिक्षित महिला कसं आत्महत्या करू शकतात हे पण प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आणि मला पण असं वाटते की हे आत्महत्या नसून हत्या आहे. आणि मी शासन आणि प्रशासनाला मी एक प्रश्न विचारते, तुम्ही जिवंत महिलांना कधी न्याय देणार की नाही? आणि ज्या वेळे महिलांवरती अत्याचार अन्याय होतोय त्यावेळे महिला ज्या वेळे मागणी करत आहे न्यायाची त्यावेळे कोणतेही व्यक्तीचे डोळे उघडत नाही. पण ज्या वेळे महिला आत्महत्या करते किंवा त्यांची हत्या झाल्यानंतर, जसे की आपले समोर आल-, आला, आला आहे की त्यांचे नवरे जे गर्जे आहे त्यांनी त्यांना तिच्यासोबत मारहाण केली आहे, तिच्यावरती अत्याचार केलेले आहे. ते अत्याचार एक महिला खूप नाजूक चीज असते आणि तुम्ही त्यांच्यासोबत मारहाण करताय, एक माणुसकी कुठे राहिली नाहीये. आणि ज्यावेळी महिला न्याय मागणी करते त्यावेळी पोलीस प्रशासन, शासन, कोणीही सामाजिक व्यक्ती किंवा महिला आयोग काहीही दखल घेत नाही. त्याच्यासाठी आज आत्महत्याचं प्रमाण जे आहे वाढत चाललं आहे. आणि महिला आयोगमध्ये मै-, रुपाली चाकणकरला कशासाठी वसवलेलं आहे, त्यांच्या जे कार्यकाल असतात ते पूर्ण संपून गेलेलं आहे तरी पण त्यांना काढत नाही. आणि जरी त्याच मी मागणी करते आणि हायकोर्टामध्ये पण ते मी पिटिशन टाकलेलं आहे की जरी कोणती सामाजिक कार्यकर्ता किंवा जे राजकारणी नसून अशी महिला जरी तिला पद दिला महिला आयोगाचा, तो असे आत्महत्याचे प-, प्रकरण जे आहे ते थांबू शकते.
मात्र ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आता तुमची काय मागणी असेल, कशा प्रकारे चौकशी झाली?
माझी तर एकच मागणी आहे, दरवेळे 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 फक्त महिलाही आत्महत्या करणं, महिलांची बळी चढ-, चढणं, एकदा दोनदा तीनदा तुम्ही जे पुरुषने अटक केलेली आहे अटक केलेली आहे दोन तीन पाच महिन्यामध्ये त्यांची बेल होणार. तुम्ही माझी एकच मागणी आहे, ज्यांच्या नाव लिहून गेलेली आहे कोणतीही महिला असो, पुढे पण असो किंवा जे वैष्णवी हगवणेच्या आपण बघितलेलं आहे, असे प्रकरणमध्ये एक विधान भवनामध्ये एक विधान पारित असला पाहिजे, ज्याच्यामध्ये असं विधान असला पाहिजे की ज्यांच्या नाव ते महिला लिहून गेलेली आहे त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. जरी बायको नाही बचली तर नवऱ्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही आहे.
अशी माझी मागणी असणार आहे. आणि या संविधान आणण्याच्या जे विधान भवनामध्ये पारित करण्याच्या मी पूर्ण प्रयत्न करणार, क्योंकि आत्ता थांबायला पाहिजे कुठेतरी महिला आत्महत्या प्रकरण, हत्या प्रकरण हे कुठेतरी थांबायला पाहिजे. याच्यासाठी मी खूप मोठा पाव उचलणार आहे आणि गर्जेसाठी पण मी हेच मागणी करणार आहे की ये आत्महत्या नाही आहे, हत्या आहे आणि गर्जेला पण जिवंत राहण्याचा अधिकार नाही आहे याच्या पुढे.
गौरी गर्जे यांचे संपूर्ण कुटुंबीय जे आहेत, त्यांचे वडील असतील किंवा त्यांच्या आई, सर्वजण जे नातेवाईक आहेत ते हताश झाल्याचं पाहायला मिळते. वडिलांनी स्टेटमेंट केलं की पैशावाल्यांना आपल्या मुली देऊ नका, अशा प्रकारे त्यांचा जो व्हिडिओ होता तो आता समोर आला.
पैसेवाल्यांना मी अगोदर सकाळीपासून फोन फोन कॉल्स सुरू आहे माझे पण. आणि मला पण ज्या दिवशी ही घटना घडली होती रात्री बारा वाजता मला कॉल आला की, आणि तुम्ही बघा कसं आहे, माध्यमातून लोकांना कळलं पाहिजे की तुम्ही कोणाला मुलगी देतोय आणि दोन तीन वर्ष बघा त्यांच्या काय आहे काय. मला रात्री दो बारा वाजता कॉल आला, ते त्यांचे घरचे कोणी नातेवाईक होते, त्यांनी मला सांगितलं ताई तुम्ही कुठे आहे? मी मी सांगितलं मी बीडमध्ये आहे. तो आमची मुंबईमध्ये तक्रार घेत नाही, आमची एफ आय आर घेत नाही, तर असं असं झालेलं आहे. मला वाटलं असं कोणी कॉल केलेला असेल रात्री बारा वाजता, असं कोणी मजाक कर रहा होगा, मला असं वाटलं. तरी पण मी सांगितलं त्यांना की जरी असं खरंच असं घडलेलं आहे तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मला कॉल करा, अधिकाऱ्यांना मी विचारते कशाला तुम्ही कारवाई करत नाही. आणि त्यांनी मला कॉल करून दिला, मी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही कारवाई करा, एफ आय आर करा. तो आज कोणाला आपण मुलगी देतोय? आणि मी अगोदर पण सकाळीपासून मी बोलत आहे मीडियावरती की जे राजकारणी लोक आहेत त्यांच्या पाठबलचा गैरवापर करून त्यांचे अवडजवळचे जे लोक आहेत ते महिलांच्या खच्चीकरण, आर्थिक शोषण, शारीरिक शोषण हे सगळं मोठ्या प्रमाणामध्ये कारभार चालू आहे.
या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत आता त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे सखोल चौकशी झाली पाहिजे, सर्वांकडून मागणी केली जाते. यामध्ये पंकजा मुंडे यांनी सुद्धा चौकशी संदर्भात ट्विट केलंय आणि जे ज्यांच्यावरती आरोप होत आहेत त्या अनंत गर्जेंना पोलिसांनी आता अटक केली आहे, मात्र ते घडलेल्या घटनेच्या नंतर फरार होते अशी माहिती मिळते.
फरार झाले होते, मला याच्या बाबतीत माहीत नाही की फरार झाला होता की नाही झाला होता, पण माझी तो एकच मागणी आहे, पंकजाताईला, धनंजय मुंडेला पुढाकार घ्यायला पाहिजे आणि ते ते जे मुलगी मेलेली आहे त्याच्या बाजूमध्ये उभे राहायला पाहिजे. जरी त्यांच्या पी ए ताईच्या पी ए असला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, पण महिला म्हणून आज गौरी गर्जेचे पाठीमागे उभे राहणं पंकजाताईचं कर्तव्य आहे आणि एक महिला म्हणून.
दुसऱ्या बाजूला चित्रा वाघ यांनी भाजपच्या जन संदर्भात एक स्टेटमेंट केलं, भाजपच्या नेत्या, की कुणाचंही खा मटन मात्र कमळाचंच दाबा बटन, असं निवडणुकीच्या या याच्यामध्ये वक्तव्य केलंय.
हो.
तुम्ही याकडे कसं बघता?
अरे <laughs> मला तो असा कमळाला, कमळा चिन्हला, बीजेपीला अशी काय गरज नाही आहे. मला तो असं वाटते की मटण खाऊ घाला आणि बटन दाबा. तुम्ही जरी एक महिला असताना जरी असं खालची पातळीच्या जरी स्टेटमेंट करताय चित्रा वाघताई, तो बीजेपी पक्ष जे आहे आज भारताचा सबसे मोठा पक्ष आहे. आणि जरी तुम्ही एक आमदार असताना, एक महिला असताना असं खालची पातळीवर जाऊन तुम्ही स्टेटमेंट करताय, तुम्ही काम बोला ना, तुमचे काम, तुमचे कार्यकालामध्ये तुम्ही काय काय दिये लावले, काय काय झेंडे गाडले, ते काम सांगून तुम्ही मतदान मागा ना. तुम्ही मट मटनची गोष्ट करताय, कोणी दारूची गोष्ट करताय. काल एक वक्तव्य अजितदादांनी केलेलं आहे की पैसे घ्या पण मतदान घ- घडियालला करा. तो अरे तुमच्याकडे आज काय काम नाहीये. हसण्यासारखी गोष्ट आहे, खूप मोठी हसण्यासारखी गोष्ट आहे. आणि तुमच्यासारख्या लोकांमुळे आज ही महिला आत्महत्या वाढत चालली आहे. आमचे बीड जिल्ह्यामध्ये बघा तुम्ही काय परिस्थिती आहे. तुमची बीजेपीची सत्ता होती इतके वर्ष इथे.
आज अजितदादा बीडमध्ये आहेत, त्यांचे आमदार विजयसिंह पंडित यांनी काल म्हटलं की अजितदादा इथले पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे अर्थ खात आहे, तर ते त्याचा सगळा फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय? त्यांनी काल सभेत बोलताना सुद्धा असं म्हटलंय की या सं या सगळ्या गोष्टींचा विचार करून मतदान केलं पाहिजे.
गाजर दाखवण्याची हे लोकांना सवय लागली आहे. आज पालकमंत्री अ, किती वर्ष झाले पालकमंत्री होते, अर्थ खाता होता, सगळं काही होता, तरी पण आपले बीडच्या सोडा, त्या बारामती सोडून, पुणा सोडून कोणत्या जिल्ह्याचा विकास झालेला आहे मला कळवा आणि मला दाखवा. मला मला न- बघायचं आहे की कुठे विकास झाला आणि कुठेही होणार नाही. गाजर दाखवू नका. एअरपोर्ट आणण्याची गोष्ट करताय, इथे कचरा उचलत नाही लोक, सडक नाहीये, माझ्या घरच्या अ, समोर कचरा पडलेला आहे, सडक नाहीये. अरे लोकांना तुम्ही दारूबंदी करा ना. आज ही महिला आत्महत्या वाढत चालली आहे, महिलांवरती शारीरिक शोषण, हे सगळे मुद्देवरती तुम्ही कशाला काम करत नाही? फक्त गाजर दाखवण्याच्या तुम्ही काम करताय लोकांना. हे गाजरमध्ये लोकांना जाऊ नये, मी हात जोडून कळकळीची विनंती करते, नवीन लोकांना मतदान करा. येणारी निवडणुकीमध्ये नवीन लोक या स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी एक संधी देते तुम्हाला आणि नवीन लोक उभे राहा आणि नवीन लोकांनाही मतदान करा. कोणी पण असू द्या, जिथे स्वराज्य शक्ती सेनाचा जरी उमेदवार नसला तरी पण तुम्ही अपक्ष उमेदवाराला मतदान करा.
धन्यवाद. आपल्यासोबत Karuna Munde होत्या, ज्यांनी आता मंत्री पंकजा मुंडे यांचे अनंत गर्जे हे पीए जरी असले तरी मात्र गौरी गर्जे यांच्या बाजूने उभे राहणं हे त्यांचं कर्तव्य असल्याचं म्हटलं. या संपूर्ण संदर्भात सखोल चौकशी झाली पाहिजे अशी सुद्धा त्यांनी मागणी केली आहे. कॅमेरा पर्सन प्रमोद रोमनसह मी Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.